त्यानंतर बघूया पुढची एक ब्रेकिंग बातमी. बहुमत असताना cm घोषित करण्यासाठी एवढा वेळ का? शिंदेंना शब्द दिला होता की नाही त्यांनाच माहीत. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंबाबत असाच झाला होता असं Supriya Sule म्हणाले. उद्धव ठाकरे दोन हजार एकोणीसला वारंवार हेच बोलत होते असं म्हणत Supriya Sule यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे. आपण बघतोय बहुमत असताना cm घोषित करण्यासाठी एवढा वेळ का असा सवाल Supriya Sule यांनी उपस्थित केलाय. शिंदेंना शब्द दिला होता की नाही त्यांनाच माहीत. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंबाबत असंच झालं होतं असं Supriya Sule म्हणाले. उद्धव ठाकरे दोन हजार एकोणीसला वारंवार हेच बोलत होते असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
मुख्यमंत्री एवढं मोठं बहुमत असताना अशी काय अडचण येते की मुख्यमंत्र्याचा तो निर्णय घेऊ शकत नाही? म्हणजे हे कुणाच्याही बुद्धिमत्तेच्या बाहेरचं आहे किंवा लॉजिकच्या बाहेरचं आहे. कोणी कोणाला काय शब्द दिला, कोणी फिरवला, आता देव जाणे. कारण आणि तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीस मध्ये उद्धवजी हेच सांगत होते. म्हणजे योगायोग बघा की दोन हजार एकोणीस मध्ये जसं कमिटमेंटचा इश्यू झालाय तसाच चोवीस मध्ये झालाय. हे खूप इंटरेस्टिंग आहे.